नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या विटंबनेचा कदमवाकवस्ती ग्रामस्थांनी केला निषेध. यवत येथील नीलकंठेश्वर मंदिरांमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या विटंबनाच्या निषेधार्थ कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीचे समस्त ग्रामस्थ, सदस्य, शिवप्रेमी, शंभूप्रेमी यांनी लोणी काळभोर स्टेशन येथील हनुमान मंदिर येथे निषेध सभा आयोजित केली होती. या सभेला ग्रामस्थांसहित शिवप्रेमी, शंभूप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली व यवत येथील घटनेचा निषेध केला व दिनांक जुलै तीस रोजी कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील दैनंदिन व्यवहार बंद ठेवून या घटनेचा निषेध ग्रामस्थांच्या वतीने नोंदविण्यात येणार आहे. या प्रसंगी शिवसेना पुणे जिल्हा संघटक निलेश दादा काळभोर, कदमवाकवस्ती ग्रामपंचायत उपसरपंच नासिरभाई पठाण, माजी उपसरपंच ऋषिकेश काळभोर, ग्रामपंचायत सदस्य अविनाश बडदे, सदस्य दीपकजी आढाळे, माजी सदस्य अशोक मामा शिंदे, युवा नेते प्रतीक काळभोर, युवा नेते गौरव नाना काळभोर, उद्योजक पांडाशेठ काळभोर, युवा नेते ज्ञानेश्वर नामुगडे, मांग गारुडी समाजाचे अध्यक्ष विजयजी बोडके, युवा नेते दत्ता अंबुरे, शिवसेना विभाग प्रमुख अनिल शिंदे, युवा सेना कदम वाकवस्ती प्रमुख दिनेश कुंजीर व शिवप्रेमी शंभूभक्त ग्रामस्थ यांच्या वतीने तीव्र निषेध नोंदविण्यात आला आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.